Snow Music Studio. Snow Music Studio.
Panhala तालुक्यातील कळे पोलीस ठाणे हे नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत राहिले आहे. अनेक वेळा या परिसरात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने छापे टाकून कारवाई केली आहे. या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्याकडे यापूर्वी पदभार होता, पण त्यांचा कार्यकाल संपल्याने त्यांच्या जागी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम यांनी नुकताच पदभार स्वीकारला आहे. कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैध व्यवसाय संबंधित त्यांनी आपल्या कामामध्ये तत्परता दाखवा अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे.